फायनली गाईज, Maggie, पकोडे, चहा.
मित्रांनो, समोरचं जर व्ह्यू बघितला ना तुम्ही, इथं यावंच लागते.
काय म्हणला, काय म्हणला?
नाद करते का, यावंच लागते हा व्ह्यू बघायला.
कुठलं? हा, एक नंबर.
दाखवू व्ह्यू. तर चुकून पुढे गेलो होतो आपण. नमस्कार मित्रांनो, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पुण्यामध्ये आहे. मी चाललोय ताम्हिणी घाटला चाय आणि Maggie खायला. आज माझ्यासोबत आहे व्हॉट्सअप,
व्हॉट्सअप ब्रो.
तर पार्थ भाऊ आहे आता आपल्यासोबत. आपण जाणार आहे
गाईज, फक्त Maggie अजून चहा पिण्यासाठी 60 किलोमीटर लांब, 50 किलोमीटर लांब आम्ही जातोय ताम्हिणी घाटामध्ये.
चहा. चला आता ट्रॅफिकमध्ये बास झाले, ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिक ट्रॅफिक पुण्याचं तर ट्रॅफिक.
चलो चलो चलो. भाई, विषय असा झाला, हा विषय असा झाला, ऐका, विषय असा झाला की व्लॉग लेट चालू केलं कारण पुण्यामध्ये पूर्ण ट्रॉफिकमध्ये अडकलो होतो. त्यामुळे थोडंफार हायवेला आल्यानंतर ना व्लॉग चालू केला आहे आणि इथनं तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आम्ही कसं कुठं कुठं जाणार आहे आणि ताम्हिणी घाटामध्ये काय मजा करणार आहे.
ओके, तो इथं ना म्हणजे कसं आहे माहिती आहे का, कधी पाऊस येते आणि कधी ऊन पडते, काय सांगता येत नाही पुण्याचं वातावरण. तर आता जाऊ आपण थेट डोंगरात, डोंगराच्या ठिकाणी. Let's go.
आलो लय लवकर आला
लवकर झाले म्हातारे.
काका, ह्याला ताम्हिणी घाटला कुठं जायचं?
ताम्हिणीला इकडं कुठं जातो?
इकडनं ना.
इकडनं खाली ना?
इकडं पौडा, इथून सरळ पौडा जायचं, पौडावरून जायचं.
हा,
ताम्हिणी घाटला कुठनं?
इथून गेला ना पौडा जायचं, पौडावरून ताम्हिणीला मुळशी.
हां हां,
अच्छा.
मुळशी ताम्हिणी किती किलोमीटर आहे तरी?
मोजलंच नाही तर काय सांगू.
मित्रांनो, पावसाचं आगमन झाले आहे. अजून आपण पोहोचलो पण नाही. 27 किलोमीटर लांब आहे. पाऊस चालू झाले.
वरना रस्ता चुकला.
रस्ता चुकून पुढे गेलो होतो आपण.
वा वा वा, काय गाडी चालवतात लोक, काय गाडी चालवतात, एक नंबर.
असं होतं मित्रांनो, डोंगरामध्ये वगैरे जाताना, कुठं धबधब्यामध्ये जाताना खूप सेफली जावा, खूप रिस्क असते,
आमच्या माझ्यासारखे ड्रायव्हर असं कुठे भेटत नाही जास्त.
भेटत नाही. माझा जीव वाचवला त्यासाठी आभार आहे. मित्रांनो, आता आपण एक ब्रेक घेतलो छोटंसं आणि इथं गाव आहे, तर बघू शकता तुम्ही काय व्ह्यू आहे. आणि हे भाताच्या शेती आहे. कुठं बघतो आपण तिथं सगळं भाताच्या शेती वगैरे आहे. आणि पुढं बघू शकता तुम्ही डोंगर काय दिसायला भाई साहब, इथूनच एवढं चांगलं दिसायलंय आणि आपण तर पूर्ण वर जाणार आहे, कसं दिसेल? बेस्ट आहे, एक नंबर.
भाई, तुला कसं वाटलं बघून? ट्रॅव्हल पार्थ सोबत कसं वाटायला फिर? क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
अरे एकदम मजा, एक नंबर.
क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
क्वालिटी क्वांटिटी पाहिजे असेल तर
ट्रॅव्हल पार्थला फॉलो करा.
फॉलो करा. <laughs> भाई मला पण
चला चला गाईज, थोडंफार करा, भावाला मदत करा.
मज्जा, खूप मस्त वाटायला बघ हे व्ह्यू.
आई शपथ भाई, काय खरं सांगतो, एवढं भारी वाटायला नाही इथं उभं राहून.
आणि तिथं जे दिसते ना तिथं पूर्ण ते डोंगर आहे आणि ढग त्याच्यावर येऊन बसले, एवढं भारी वाटायले ते.
कशावर येऊन बसलाय ढग?
ढग डोंगरावर येऊन बसले.
का बरं बसलाय?
<laughs> काय माहिती त्याचं काहीतरी काम असेल, परत जात असेल ते. ते ढग वर जाईपर्यंत आपण जाऊ ते ढगाजवळ.
असं आहे का? ढगासोबत चहा मॅगी खोचत का गुंडा म्हणे यार तू.
त्या तिथं काम करायले त्यांचं एवढं मस्त आहे ना लाईफ, एकदम मजा आहे.
काय म्हणते का? डोंगर आहे, डोंगरावर ढग बसलाय म्हणा.
अरे ऊन पडलं बघ परत, ऊन.
आणि डोंगराचा ढगाचं डोंगराकडे काय तर काम आहे म्हणा.
<laughs> अरे मला एवढं भारी वाटायला ना, खरं सांगतो तुला, कमीत कमी गार्डन हो गया, सच बोला तो.
दिल गार्डन गार्डन काय हो गया?
आणि उद्या तर एवढं मजा येणार आहे ना ते अंधारबनचं.
हा गाईज, ह्याला सबस्क्राईब करून ठेवा भावाला. ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, कारण भाऊ उद्या जाणार आहे अंधारबन जंगल ट्रेकला. मला मी नाही, त्याचा विषय वेगळा.
यस हां,
हा का? हा
आपण एक छोटासा पार्ट पार्थ भाऊ सोबत म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये सुरू करायलो मी पण travelling.
हा काय? हा okay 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 bro, okay bro. तर गाईज, मी भावाला बघून इन्स्पायर झालो. इन्स्पायर काय झालो?
इन्स्पायर इन्स्पायर
इन्स्पायर झालो भावाला बघून व्हिडिओ काढाय. युट्यूबवर खूप दिवस झाले मी आलो नव्हतो, पण भाऊ आज म्हणला की बाबा कर व्हिडिओ. काय म्हणतात इथं लाल माती स्मगलिंग करा जरा, पैसा ही पैसा भाई.
लाल माती.
हा अबे विटाला विटाला लागते लाल माती, स्मगलिंग करा जरा.
हा
मस्त आयडिया आहे, मस्त आयडिया आहे, मस्त आयडिया.
हे बघू शकता डोंगर आणि खाली एक लेक आहे आणि थोडं छोटे छोटेसे वगैरे शेत आहे आणि इथं बसून आपण काहीतरी भुट्टा नाही तर मॅगी खात एन्जॉय करू शकतो. हे एकदम बेस्ट आहे, मतलब हे लाईफ पाहिजे खरं तर जगायला. मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्रामधलं स्वित्झर्लंड बघायचं आहे का? एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हे आपण म्हणू शकतो, याला खरंच म्हणू शकतो, एवढं सुंदर असं ठिकाण आहे महाराष्ट्रातलं स्वित्झर्लंड. बघू शकता तुम्ही, वाव, एवढं मस्त आहे ना, पूर्ण हिरवागार आहे आणि तिथनं असं नदी वाहत येत आहे आणि इथं तुटलेलं ब्रिज आहे. एवढं बेस्ट दिसायला ना व्ह्यू, काय सांगू. म्हणजे कॅमेरामध्ये तेवढं छान कॅप्चर होणार नाही, पण बेस्ट आहे. आपण नदीजवळ जाऊ आणि ते ब्रिजजवळ जाऊ. आता काही ठिकाण असतेच फक्त लांबून सुंदर दिसत असते, पण इथं सगळं माती माती आहे आणि चिखल झाले, पण व्ह्यू बेस्ट आहे, बघू शकता. ऐसा हे काय, हे व्ह्यू बघण्यासाठी एवढं पाय चिखल आणि कपडे भिजतेत आणि घाण होतेत, पाऊस येते, हे सगळं नाही बघायचं आहे. अरे हे बघू शकता व्ह्यू साठी काय पण. मित्रांनो, समोरचं जर व्ह्यू बघितला ना तुम्ही, इथं यावंच लागते.
पार्थभाई, ते काय डायलॉग?
एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. काय म्हणलास?
एक नंबर व्ह्यू आहे, क्वालिटी आणि क्वांटिटी नाद करते का, यावंच लागते हा व्ह्यू बघायला.
काय म्हणला, काय म्हणला? कुठलं? हा, एक नंबर.
दाखवू व्ह्यू
बघ.
बघा. Oh my God, unreal unreal ऐसा लग रहा है मुझे. वहां पे ऐसा घूम के उस तरफ गया ना, ऐसा लग रहा है कि भाई मिनी स्विट्जरलैंड में आ गए हम, ऐसा लग रहा है मुझे. एकदम बेस्ट व्यू है.
रंगी रंग.
ओके मित्रांनो, आपण फायनली एक डेस्टिनेशनवर येऊन पोचलोय. तर हा ताम्हिणी घाटचा एकदम फेमस लोकेशन आहे. बघू शकता इथला व्ह्यू एक नंबर आहे. तर धबधबा वगैरे दिसत आहेत लहान, आणि इथं खूप सारे असं दुकान आहेत छोटे छोटे, बघू शकता तुम्ही. इथं आपल्याला मॅगी मिळू शकते, चाय मिळू शकते, पकोडा, हे सगळं पावसात आणि एवढं मस्त डोंगर आणि आपण चाय पितोय आणि मॅगी खातोय, तर एकदम बेस्ट आहे. म्हणजे एक 50 ते 60 किलोमीटर आपण ताम्हिणी घाटमध्ये चाय आणि मॅगी खायला आलो.
फायनली गाईज, मॅगी, पकोडे, चहा आणि आमचा waiter, आमचा वेटर.
Let's go गाईज, फायनली ज्यासाठी आपण आलो होतो ना इथं ताम्हिणी घाटमध्ये,
एक नंबर भैया. जेवढ्यासाठी आलो ना ते बघा, हे एवढ्यासाठी आम्ही फक्त ताम्हिणी घाटात आलो, एवढ्यासाठी.
हे बघू शकता हे आणि हे समोरचा व्ह्यू. वाव, हळू जाऊयात आता खाली, एकदम फर्स्ट क्लास. कुठंतरी बसून आपण हे सगळं खाणार आहे आणि लोक हे सगळं एन्जॉय करायला तिथं, आणि आपण ह्याच्यासोबत हे व्ह्यू एन्जॉय करणार आहे. तर मित्रांनो, आपण ताम्हिणी घाटमध्ये येऊन पकोडा, चाय आणि गरम गरम मसाला मॅगी एन्जॉय करत आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट समोर बघू शकता तुम्ही व्ह्यू
मी मॅगी छान बनवलं रे, छान बनवलं.
आहे ना, बेस्ट आहे.
ठीक आहे, बेस्ट.
वाव, तुम्ही तर बघू शकता सगळेजण म्हणजे येऊन फोटो वगैरे काढायचे तिथं, म्हणजे फोटो इथं येऊन फोटो काढायचं आणि जायचं. असली ट्रॅव्हलिंग आणि हे सगळं एक्सपिरियन्स करायचं, म्हणजे डोंगरात हे सगळं पकोडे असू दे, मॅगी असू दे, चाय असू दे, आणि हे बेस्ट व्ह्यूसोबत एन्जॉय करण्यासाठी यावं लागतं. ट्रॅव्हलिंग म्हणजे असं नाही की बा गेलो, 2-4 फोटो काढलो आणि आलो, नाही. पार्थ भाऊ सांगू शकतो ट्रॅव्हलिंग म्हणजे काय, याच्यापेक्षा चांगलं.
आता तरी मला खाऊ दे भाई, मला काय सुचे ना आता, एवढं भारी लागायला ना. आणि समोरचं व्ह्यू संपला विषय. काय जायला लाईफ मध्ये काय राहिलं नाही आता, बस संपलं.
<laughs>
मरण जरी आलं ना बस, देवाला म्हणतो ने मला बाबा.
मी हा व्हिडिओ हा Maggie सोबत इथं संपवत आहे, कारण आता अंधार होणार आहे. 5 वाजले कमीत कमी टाइम, 5 वाजले ना, 5 वाजले, जायला उशीर होणार आहे.
हा तर
उद्या जाणार आहे अंधारबन जंगल ट्रॅकला. तर व्हिडिओ इथंपर्यंत बघितला असेल तर सबस्क्राईब करून जावा. उद्या पण तुम्हाला एक बेस्ट व्हिडिओ मिळेल.
लाईक करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ आपल्या त्या मित्राला शेअर करा जो तुमच्यासोबत चहा आणि मॅगी खायला कुठंही जाऊ शकतो, कुठंही. त्या मित्राला कमेंट बॉक्समध्ये टॅगही करा.
तर मित्रांनो सकाळपासून आपण वेट करत होतो, एवढं मोठं पाऊस लागलं नव्हतं, पण बेस्ट है यार, देख सकते हो भाई, बारिश फायनली आ गई है.
बरोबर आहे ना मामा?
आणि इथं आपण भुट्टा खाणार आहे पावसामध्ये,
आम्ही परवा राज्याभिषेक सोहळ्याला आलो होतो राहिला 6 जूनला. राज्याभिषेक.
एकदम बेस्ट.
हो, भरपूर गर्दी होती, भरपूर गर्दी.
पण आता खरंच फाटायली, कसं पुणेपर्यंत जायचं, 50 ते 60 किलोमीटर आहे, लय अवघड आहे.
आज आम्ही कशाला आलो माहिती आहे का? फक्त चहा अजून मॅगी खायला 60 किलोमीटर लागून. भाई मजा लाईफ एन्जॉय करणं एकदाच असते लाईफ, बरोबर आहे नाही?
पण व्ह्यू.
बरोबर आहे नाही? म्हणून म्हणतो मामा सांगा. फिरा दुपारी.